प्रश्न क्रमांक दोनशे एक, रोम शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? तर त्याचं उत्तर आहे टायबर नदीच्या. सात बेटांचे शहर कोणत्या शहराला म्हटले जाते? तर त्याचं उत्तर आहे मुंबई शहराला. अठराशे दोन मध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला? तर त्याचं उत्तर आहे दुसरा बाजीराव यांनी. पोलीस भरती, एमपीएससी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी आपण दोन हजार प्रश्नांची टेस्ट सिरीज चालू केलेली आहे. त्याच्यातील हा भाग तिसरा आहे. अतिशय महत्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला पुढचा प्रश्न पाहूया. दोनशे चार, राज्य आणीबाणी संबंधित कलम कोणते? तर त्याचं उत्तर आहे तीनशे छप्पन्न. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? तर त्याचं उत्तर आहे पुरंदर इथे. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला? तर त्याचं उत्तर आहे चौदा मे सोळाशे सत्तावन्न ला. प्रश्न दोनशे सात पाहूया. छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे वढू बुद्रुक येथे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले शिरपामाळ हे ठिकाण कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे जव्हार इथे. इतिहासातील तीन प्रसिद्ध लढायांमुळे गाजलेले पानिपत शहर कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे हरियाणा राज्यामध्ये. प्रश्न दोनशे दहा पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या ठिकाणी केला? तर त्याचं उत्तर आहे प्रतापगड इथे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती? तर ती आहे राजगड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची दुसरी राजधानी कोणती? तर त्याचं उत्तर आहे रायगड. प्रश्न दोनशे तेरा पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंत कोण होते? तर त्याचं उत्तर आहे मोरो त्रिंबक डबीर. जंजिरा हा किल्ला कोणी बांधला? तर त्याचं उत्तर आहे मलिक याने. छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोळ कोणत्या ठिकाणी आहे? तर त्याचं उत्तर आहे बुलढाणा इथे. प्रश्न दोनशे सोळा पाहूया. शनिवार वाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला आहे? तर त्याचं उत्तर आहे बाजीराव पेशव्यांच्या. कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? तर त्याचं उत्तर आहे प्लासीच्या लढाईने. प्लासीची लढाई केव्हा झाली? तर ती झाली आहे तेवीस जून सतराशे सत्तावन्न ला. प्रश्न दोनशे एकोणीस पाहूया. प्लासीची लढाई कोणामध्ये झाली? तर त्याचं उत्तर आहे इंग्रज व सिराज उद्दौला यांच्यासोबत. वदिवॉसची लढाई केव्हा झाली? तर त्याचं उत्तर आहे सतराशे साठ ला. बक्सरची लढाई केव्हा झाली? तर त्याचं उत्तर आहे सतराशे चौसष्ट ला. प्रश्न दोनशे बावीस पाहूया. मुंबई हे बेट इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स याला कोणी आंदण दिले? तर त्याचं उत्तर आहे पोर्तुगीजांनी. ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कोठे स्थापन झाली? तर त्याचं उत्तर आहे सुरत इथे.
कोणत्या कायद्याने भारतातील व्यापारी मक्तेदारी रद्द झाली? तर त्याचं उत्तर आहे अठराशे तेरा सनदी कायदा. प्रश्न दोनशे पंचवीस पाहूया. कोणत्या महसुली पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? तर त्याचं उत्तर आहे रयतवारी. वास्को the gamma हा पोर्तुगीज खलाशी कोणत्या साली कालिकत बंदरावर पोहोचला? तर तो वीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव ला. वास्को the gamma यांनी कोणत्या राजाकडून व्यापारी सवलती मिळवल्या? तर त्याचं उत्तर आहे झामोरीन राजाकडून. प्रश्न दोनशे अठ्ठावीस पाहूया. अटलांटिक महासागर पार करून भारताकडे जाण्याचा प्रयत्न करत असताना अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला? तर त्याचं उत्तर आहे कोलंबस यांनी. कोलंबस याने अमेरिका खंडाचा शोध केव्हा लावला? तर त्याचं उत्तर आहे चौदाशे त्रेपन्न ला. क्रांतिकारकांनी बारा मे अठराशे सत्तावन्न रोजी कोणाला दिल्लीचा बादशाह म्हणून घोषित केले? तर त्याचं उत्तर आहे बहादूर शाह यांना. प्रश्न दोनशे एकतीस पाहूया. अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी कानपूरचे नेतृत्व कोणी केले? तर त्याचं उत्तर आहे नानासाहेब पेशवे यांनी. मंगल पांडे या हिंदी शिपायाने बराकपूर येथील छावणीत गोळी झाडून कोणाची हत्या केली? तर त्याचं उत्तर आहे मेजर ह्युसेन यांची. इसवी सन अठराशे नव्याण्णव मध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? तर त्याचं उत्तर आहे सदाशिव निळकंठ जोशी यांनी. प्रश्न दोनशे चौतीस पाहूया. एकोणीसशे एकवीस मध्ये मोपला विद्रोह कोणत्या राज्यात झाला? तर त्याचं उत्तर आहे केरळ राज्यामध्ये. ब्रिटिशांविरुद्ध पंजाबमध्ये झालेल्या कुका विद्रोहाचे नेतृत्व कोणी केले? तर त्याचं उत्तर आहे रामसिंग यांनी. अठराशे सत्तावन्नच्या उठावात स्वातंत्र्य युद्ध कोणी संबोधले? तर त्याचं उत्तर आहे वि दा सावरकर यांनी. प्रश्न दोनशे सदोतीस पाहूया. पेशवा नानासाहेब यांचा सेनापती कोण यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावात महत्वपूर्ण कामगिरी बजावली? तर त्याचं उत्तर आहे तात्या टोपे. अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात कोठे झाली? तर त्याचं उत्तर आहे मिरत इथे. कोणत्या वर्षीचा कायदा मोर्ले मिंटो सुधारणा कायदा या नावाने देखील ओळखला जातो? तर त्याचं उत्तर आहे एकोणीसशे नऊ चा. प्रश्न दोनशे चाळीस पाहूया. जातीय निवाडा या नावाने इतिहास प्रसिद्ध असलेला निवाडा टॅमसे मॅकडोनाल्ड यांनी केव्हा जाहीर केला? तर त्याचं उत्तर आहे सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस ला. रौलेट ऍक्ट काळ्या कायद्याविरुद्ध महात्मा गांधी यांनी कोणत्या दिवशी हरताळ पाळण्याचे आवाहन केले होते? तर त्याचं उत्तर आहे सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीस ला. चौकशीशिवाय कोणालाही कारागृहात डांबण्याचे अधिकार सरकारला कोणत्या कायद्यान्वये मिळाले? तर त्याचं उत्तर आहे रौलेट कायदा. प्रश्न दोनशे बेचाळीस पाहूया.
कोणत्या गोलमेज परिषदेत महात्मा गांधी राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते? तर त्याचं उत्तर आहे दुसऱ्या. तीनही गोलमेज परिषदेत उपस्थित राहणारे व्यक्ती कोण होते? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? तर त्याचं उत्तर आहे ॲनी बेझंट. प्रश्न दोनशे शेहेचाळीस पाहूया. राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात जहालवादी मवाळवादी अशी फूट कधी पडली? तर त्याचं उत्तर आहे सुरत एकोणीसशे सात ला. प्रश्न दोनशे सत्तेचाळीस, सन एकोणीसशे छत्तीस साली राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कोणत्या ठिकाणी झाले होते? तर त्याचं उत्तर आहे फैजपूर येथे. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर त्याचं उत्तर आहे अठराशे पंच्याऐंशी ला. प्रश्न दोनशे एकोणपन्नास पाहूया. महात्मा गांधी यांनी खेडा सत्याग्रह कोणाच्या पाठिंब्यासाठी केला? तर त्याचं उत्तर आहे शेतकऱ्यांसाठी. जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणत्या कमिशनने केली? तर त्याचं उत्तर आहे हंटर कमिशनने. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न दोनशे बावन्न पाहूया. भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारताचे संविधान कोणत्या दिवशी स्वीकारले गेले? तर त्याचं उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला. भारताचे संविधान कधी अंमलात आले? तर त्याचं उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. प्रश्न दोनशे पंचावन्न पाहूया. भारतीय घटना समितीची एकूण किती अधिवेशने झाली? तर त्याचं उत्तर आहे बारा. घटना समितीची स्थापना कोणत्या योजनेनुसार झाली? तर त्याचं उत्तर आहे कॅबिनेट मिशन योजनेनुसार. घटना समितीमध्ये एकूण किती सदस्य होते? तर त्याचं उत्तर आहे तीनशे एकोणनव्वद. प्रश्न दोनशे अठ्ठावन्न पाहूया. घटना समितीची पहिली बैठक कधी पार पडली? तर त्याचं उत्तर आहे नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस ला. भारत हे कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? तर त्याचं उत्तर आहे साम्राज्यवादी. भारतीय राज्यघटनेत मूळ किती कलम आहेत? तर त्याचं उत्तर आहे तीनशे पंच्याण्णव. प्रश्न दोनशे एकसष्ट पाहूया. भारतीय राज्यघटनेत सध्या किती भाग आहेत? तर त्याचं उत्तर आहे पंचवीस. भारतीय संविधानानुसार सार्वभौम म्हणजे काय आहे? तर त्याचं उत्तर आहे भारतीय जनता. राज्यघटनेची मूलभूत रचना सिद्धांत ही संकल्पना सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या खटल्यामध्ये सर्वप्रथम मांडली? तर त्याचं उत्तर आहे केशवानंद भारती खटला. प्रश्न दोनशे चौसष्ट पाहूया. भारतीय घटनेचा आत्मा कशाला म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे सरनाम्याला. मूलभूत हक्क संविधानाच्या कोणत्या कलमान्वये देण्यात आलेले आहे? तर त्याचं उत्तर आहे बारा ते पस्तीस कलम. राज्यघटनेत एकूण किती मूलभूत हक्क देण्यात आले आहेत? तर त्याचं उत्तर आहे सहा. प्रश्न दोनशे सदुसष्ट पाहूया. स्वातंत्र्याचा हक्क कोणत्या कलमासंबंधीचा आहे? तर त्याचं उत्तर आहे एकोणीस ते बावीस.
भारताच्या राज्यघटनेतील कोणत्या कलमान्वये अस्पृश्यता नष्ट करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे कलम सतरा. कोणत्या हक्काचा समावेश मूलभूत हक्कांमध्ये होत नाही? तर त्याचं उत्तर आहे माहितीचा अधिकार. प्रश्न दोनशे सत्तर पाहूया. भारतीय राज्यघटनेत नागरिकांना कोणत्या कलमान्वये समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे कलम चौदा ते अठरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेतील कोणत्या मूलभूत अधिकाराला संविधानाचा आत्मा असे म्हटले आहे? तर त्याचं उत्तर आहे कलम बत्तीस. भारतीय राज्यघटनेत अपराधाच्या दोषी सिद्धीबाबत संरक्षण कोणत्या अनुच्छेदामध्ये दिले आहे? तर त्याचं उत्तर आहे कलम वीस. प्रश्न दोनशे त्र्याहत्तर पाहूया. भारतीय राज्यघटनेतील कलम एकोणीस स्वातंत्र्याचा हक्क यामध्ये कोणत्या स्वातंत्र्याचा समावेश होत नाही? तर त्याचं उत्तर आहे शिक्षणाचे स्वातंत्र्य. भारतीय संविधानाचा कोणता भाग मूलभूत अधिकारांशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे भाग तीन. एका अपराधाबद्दल एकच शिक्षा हे तत्व भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार मान्य करण्यात आले आहे? तर त्याचं उत्तर आहे कलम वीस. प्रश्न दोनशे शहात्तर पाहूया. भारतीय राज्यघटनेच्या कलम चोवीस नुसार किती वर्ष वयाखालील बालकास कारखान्यात व खाणीत काम करण्यास प्रतिबंध केले आहे? तर त्याचं उत्तर आहे चौदा. प्रश्न दोनशे सत्याहत्तर, वैज्ञानिक दृष्टी, मानवतावाद आणि जिज्ञासू वृत्ती अंगी बाळगावी असे भारतीय राज्यघटनेत कुठे नमूद आहे? तर त्याचं उत्तर आहे अनुच्छेद एक्कावन्न अ. मूलभूत हक्काच्या हनन झाल्यास सर्वोच्च न्यायालयामध्ये भारतीय घटनेच्या कोणत्या कलमान्वये दाद मागता येते? तर त्याचं उत्तर आहे कलम बत्तीस. प्रश्न दोनशे एकोणऐंशी पाहूया. भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम समान नागरिक कायदा लागू करण्यास संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे कलम चव्वेचाळीस. भारताच्या संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदांमध्ये नागरिकांना आरक्षणाची तरतूद आहे? तर त्याचं उत्तर आहे अनुच्छेद सोळा. भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य नमूद केले आहे? तर त्याचं उत्तर आहे कलम एक्कावन्न अ. प्रश्न दोनशे ब्याऐंशी पाहूया. कोणता हक्क मूलभूत हक्क नाही? तर त्याचं उत्तर आहे संपत्तीचा. भारतीय राज्यघटनेतील नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आलेली आहे? तर त्याचं उत्तर आहे U S S R, Soviet Russia. नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करण्यासाठी भारतीय संविधानाच्या कोणत्या भागामध्ये आहे? तर त्याचं उत्तर आहे मूलभूत कर्तव्य. प्रश्न दोनशे पंच्याऐंशी पाहूया. बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे कोणत्या घटनात्मक तरतुदीनुसार दाद मागता येते? तर त्याचं उत्तर आहे हॅबियस कॉर्पस. घटनेच्या कोणत्या कलमान्वये जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देण्यात आला हो-, होता? तर त्याचं उत्तर आहे कलम तीनशे सत्तर, जो सध्या रद्द केला दोन हजार एकोणीस ला.
मूळ संविधानामध्ये किती कलमे होती? तर त्याचं उत्तर आहे तीनशे पंच्याण्णव. प्रश्न दोनशे अठ्ठ्याऐंशी पाहूया. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार राज्यपाल विधान परिषदेवर काही सदस्यांचे नामनिर्देशन करू शकतात? तर त्याचं उत्तर आहे अनुच्छेद एकशे एकाहत्तर. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात जीवित व्यक्ती व स्वातंत्र्याच्या हमी बद्दल नमूद केले आहे? तर त्याचं उत्तर आहे अनुच्छेद एकवीस. घटना दुरुस्तीशी संबंधित कलम कोणते? तर त्याचं उत्तर आहे तीनशे अडुसष्ट. प्रश्न दोनशे एक्क्याण्णव पाहूया. इंडिया अर्थात भारत हा राज्याचा संघ असेल हे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमांमध्ये नमूद करण्यात आले आहे? तर त्याचं उत्तर आहे कलम एक मध्ये. भारतीय संविधानातील कलम तीनशे बावन्न हे कशाशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रीय आणीबाणी. कोणी पेशवाला त्यांच्या पदावरून हटवले, त्यांचे प्रदेश ताब्यात घेतले आणि त्याला दूरच्या ठिकाणी पाठवले? तर त्याचं उत्तर आहे वॉरन हेस्टिंग यांनी. प्रश्न दोनशे चौऱ्याण्णव पाहूया. आर्थिक आणीबाणी संबंधित कलम कोणते? तर त्याचं उत्तर आहे तीनशे साठ. भारतीय राज्यघटनेनुसार नागरिकांना कोणत्या कलमान्वये समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे कलम चौदा ते अठरा. कोणती घटना दुरुस्ती मुख्य पंचायत राज संस्थांशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती. प्रश्न दोनशे सत्त्याण्णव पाहूया. भारतीय संविधानात कोणत्या घटना दुरुस्तीने नववी अनुसूची जोडली? तर त्याचं उत्तर आहे पहिल्या. छप्पनवी घटना दुरुस्ती एकोणीसशे सत्याऐंशी नुसार कोणत्या राज्याला नवीन राज्य म्हणून मान्यता मिळाली? तर त्याचं उत्तर आहे गोवा राज्याला. प्रश्न दोनशे नव्याण्णव, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये धर्मनिरपेक्ष व समाजवादी हे शब्द कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट करण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे बेचाळीसवी घटना दुरुस्ती. अतिशय महत्वाचा हा प्रश्न आहे, खूप साऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी आलेला आहे. प्रश्न तीनशे पाहूया. भारतीय लोकशाहीचे आर्थिक विकेंद्रीकरण कोणत्या घटना दुरुस्तीमुळे झाले आहे? तर त्याचं उत्तर आहे त्र्याहत्तरवी व चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. आकाशाचा निळा रंग प्रकाशाच्या कशाचे उदाहरण आहे? तर त्याचं उत्तर आहे अपस्करण. हिरा चमकदार दिसतो कारण पूर्ण आंतरिक परावर्तन असते. प्रश्न तीनशे तीन पाहूया. सूर्यकिरणे पृथ्वीवर पोहोचण्यास किती वेळ लागतो? तर त्याचं उत्तर आहे आठ मिनिटे. सूर्यप्रकाशात एकूण किती रंग असतात? तर ते सात रंग असतात. कॅथोड किरणे हे कण तरंग असतात? तर त्याचं उत्तर आहे ऋण विद्युत प्रभार रहित. प्रश्न तीनशे सहा, प्रकाशाचे अंगभूत रंगांमध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घटनेस प्रकाशाचे काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे अपस्करण. वाहनाच्या बाजूचा आरसा तयार करण्यासाठी कोणती काच वापरतात? तर त्याचं उत्तर आहे बहिर्वक्र. निकट दृष्टीचा हा दृष्टीदोष कोणत्या भिंगाच्या सहाय्याने सुधारता येतो? तर त्याचं उत्तर आहे अंतर्वक्र. प्रश्न तीनशे नऊ पाहूया. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार असते? तर त्याचं उत्तर आहे टंगस्टन.
विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जेचे रूपांतर कशामध्ये होते? तर त्याचं उत्तर आहे ध्वनी ऊर्जेमध्ये. रबर हा विजेचा सुवाहक आहे का? तर त्याचं उत्तर आहे नाही. प्रश्न तीनशे बारा पाहूया. विद्युत बल्ब मधील ताऱ्याच्या कुंडलाचा वीज बिंदू कसा असतो? तर त्याचं उत्तर आहे अतिउच्च असतो. जे उपकरण यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करते त्यास काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे generator. J S W power plant हे काय वापरून वीज निर्मिती करते? तर त्याचं उत्तर आहे कोळसा. प्रश्न तीनशे पंधरा पाहूया. विद्युत इस्त्रीचे कार्य कशावर आधारित आहे? तर त्याचं उत्तर आहे जूलचा नियम. फॅरेडेचा विद्युत अपघटन नियम कशाशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे सममूल्य भार. इलेक्ट्रॉनिक बल्ब मध्ये कोणता वायू भरलेला असतो? तर त्याचं उत्तर आहे नायट्रोजन. प्रश्न तीनशे अठरा पाहूया. घरातील सर्व विद्युत उपकरणे काय दर्शवतात? तर त्याचं उत्तर आहे समांतर जोडणी. घड्याळातील लंबकाची गती हे कोणत्या गतीच्या प्रकारचे उदाहरण आहे? तर त्याचं उत्तर आहे दोलन गती. विश्वातील सर्वात वस्तूंवर कार्य करणारे बल म्हणजे कोणते? तर त्याचं उत्तर आहे गुरुत्वाकर्षण. प्रश्न तीनशे एकवीस पाहूया. न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? तर त्याचं उत्तर आहे तीन. न्यूटनचा पहिला नियम कोणता? तर त्याचं उत्तर आहे जडत्वाचा नियम. न्यूटनचा दुसरा नियम कोणता? तर तो आहे संवेग परिवर्तनाचा नियम. प्रश्न तीनशे चोवीस पाहूया. न्यूटनचा तिसरा नियम कोणता? तर त्याचं उत्तर आहे क्रिया बल व प्रतिक्रिया बल. प्रश्न तीनशे पंचवीस, अग्निशमनाच्या गतीसाठी वापरलेले तत्व न्यूटनच्या कोणत्या नियमावर आधारित आहे? तर त्याचं उत्तर आहे तिसऱ्या. विश्वातील सर्वात तीव्र बल कोणते? तर त्याचं उत्तर आहे न्यूक्लिअर बल. प्रश्न तीनशे सत्तावीस पाहूया. पृथ्वीचे पृष्ठभागावरील गुरुत्वाकर्षणाची किंमत किती असते? तर त्याचं उत्तर आहे नऊ पॉइंट आठ दोन. जे दोलन तरंग प्रसारणाच्या दिशेने लंबवत असतात त्यास काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे अवतरंग. समुद्र सपाटीपासून जस जसे वर जावे तस तसा हवेचा दाबावर काय फरक होतो? तर त्याचं उत्तर आहे कमी होतो. प्रश्न तीनशे तीस पाहूया. सजातीय ध्रुवामध्ये परस्पर चुंबकीय काय असते? तर त्याचं उत्तर आहे प्रतिकर्षण. गुरुत्व आकर्षणाचा सिद्धांत कोणी मांडला? तर त्याचं उत्तर आहे न्यूटनने. समुद्रातील सुनामी लाटा कशामुळे निर्माण होतात? तर त्याचं उत्तर आहे पाण्याखालील भूकंप. प्रश्न तीनशे तेहतीस पाहूया. समुद्रात भरती होण्यास कोणती संकल्पना जबाबदार आहे? तर त्याचं उत्तर आहे गुरुत्वाकर्षण. विमान कोणत्या नियम किंवा तत्वावर काम करते? तर त्याचं उत्तर आहे बलनीचे नियम.
ज्या तापमानास हवा बाष्पाने संतुष्ट होते त्यास काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे दवबिंदू. प्रश्न तीनशे छत्तीस पाहूया. पाणी कोणत्या तापमानावर उकळते? तर त्याचं उत्तर आहे शंभर डिग्री सेंटीग्रेड. पाण्याचा गोठण बिंदू किती आहे? तर त्याचं उत्तर आहे शून्य डिग्री सेल् सेंटीग्रेड. पाण्याची सर्वाधिक घनता किती सेल्सिअस तापमानातला असते? तर त्याचं उत्तर आहे चार. प्रश्न तीनशे एकोणचाळीस पाहूया. कोणत्या तापमानाला सेल्सिअस व फॅरेनहाइट हे दोन्ही सारखे असतात? तर त्याचं उत्तर आहे चाळीस अंश सेल्सिअस. पाण्याचे तापमान एक अंश सेल्सिअसने वाढल्यास जेवढी उष्णता लागते त्याला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे एक कॅलरी. चुंबकाची आकर्षण शक्ती त्याच्या कोणत्या भागात असते? तर त्याचं उत्तर आहे टोकांशी. प्रश्न तीनशे बेचाळीस पाहूया. सोन्याचे वैज्ञानिक नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे एयू औरम. कोणता धातू पांढरे सोने म्हणून ओळखले जाते? तर त्याचं उत्तर आहे लिथियम. पितळे समस्या कोणत्या धातूचे बनलेले असते? तर त्याचं उत्तर आहे तांबे व जस्त यापासून पितळ बनते. प्रश्न तीनशे पंचेचाळीस पाहूया. कोळशाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणता? तर त्याचं उत्तर आहे अँग्रामाइटलिस भर. पारा याची रासायनिक संज्ञा कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे एच जी. पाऱ्याची घनता पाण्यापेक्षा किती पट जास्त असते? तर त्याचं उत्तर आहे सात पट. प्रश्न तीनशे अठ्ठेचाळीस पाहूया. कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? तर त्याचं उत्तर आहे जस्त झिंक. कोणत्या पदार्थाला मूर्खाचे सोने म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे पायराईडला. सुवर्ण क्रांती कशाशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे मधुमक्षिका पालन. प्रश्न तीनशे एक्कावन्न पाहूया. सार्क या संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे काठमांडू, नेपाळ इथे. सील व वॉलरस मासे कोणत्या प्रदेशात आढळतात? तर त्याचं उत्तर आहे टुंड्रा प्रदेशात. कोणत्या महासागरात सर्वाधिक खोली असणारे ठिकाण आहे? तर त्याचं उत्तर आहे पॅसिफिक महासागर. तुम्ही कमेंटमध्ये सांगा सर्वात खोल असणाऱ्या ठिकाणाला काय म्हणतात. प्रश्न तीनशे चोपन्न पाहूया. पनामा कालवा हा कोणत्या महासागरांना जोडतो? तर त्याचं उत्तर आहे अटलांटिक व पॅसिफिक. जगातील सर्वात लहान देश कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे व्हॅटिकन सिटी. जगातील सर्वात लांब नदी कोणती? तर त्याचं उत्तर आहे नाईल. प्रश्न तीनशे सत्तावन्न पाहूया. नाईल नदी कोणत्या खंडात आहे? तर त्याचं उत्तर आहे आफ्रिका. जी ट्वेंटी गटाची स्थापना केव्हा झाली? तर त्याचं उत्तर आहे सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव ला. जी ट्वेंटी समिट भारतात कोणत्या वर्षी झाली? तर त्याचं उत्तर आहे दोन हजार तेवीस ला. प्रश्न तीनशे साठ पाहूया. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे जिनिव्हा येथे.
जागतिक व्यापार संघटनेची स्थापना केव्हा झाली? तर त्याचं उत्तर आहे एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव ला. जागतिक व्यापार संघटनेत किती देश सदस्य आहेत? तर त्याचं उत्तर आहे एकशे चौसष्ट. सध्या वाढले असतील तर तुम्ही चेक सुद्धा करू शकता. प्रश्न तीनशे त्रेसष्ट पाहूया. युनिसेफचे मुख्यालय कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे न्यूयॉर्क येथे. युनिसेफ या संघटनेची स्थापना केव्हा झाली? तर त्याचं उत्तर आहे अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस ला. फिनलँड देशाची राजधानी कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे हेलसिंकी. प्रश्न तीनशे सहासष्ट पाहूया. हिऱ्यांचे शहर म्हणून दक्षिण आफ्रिकेतील कोणत्या शहरास ओळखले जाते? तर त्याचं उत्तर आहे किंबर्ले या शहराला. प्रश्न तीनशे सदुसष्ट पाहूया. जागतिक कृषी पर्यटन दिन कधी साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे सोळा मे ला. राष्ट्रकुल परिषदेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर त्याचं उत्तर आहे अठराशे सदुसष्ट ला. प्रश्न तीनशे एकोणसत्तर पाहूया. जगातील सर्वात उंच पर्वतरांग कोणती? तर त्याचं उत्तर आहे काराकोरम. काराकोरम ही पर्वतरांग कोणत्या पर्वतरांगेत येते? तर त्याचं उत्तर आहे हिमालय. जगातील सर्वात उंच शिखर कोणते? तर त्याचं उत्तर आहे माउंट एव्हरेस्ट. प्रश्न तीनशे बहात्तर पाहूया. जगातील सर्वात लांब पर्वतरांग कोणती? तर त्याचं उत्तर आहे अँडीज. नासा ही संस्था कोठे स्थित आहे? तर त्याचं उत्तर आहे वॉशिंग्टन येथे. युक्रेन या देशाची राजधानी कोणती? तर त्याचं उत्तर आहे कीव. प्रश्न तीनशे पंच्याहत्तर पाहूया. वाळवंटातील हिरवळीच्या प्रदेशास काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे ऑसिस. कॅनबेरा हे शहर कोणत्या देशात आहे? तर त्याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या ठिकाणी आहे? तर त्याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. प्रश्न तीनशे अठ्याहत्तर पाहूया. लंडन हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर त्याचं उत्तर आहे थेम्स नदीकाठी. मॉरिशसची राजधानी कोणती? तर त्याचं उत्तर आहे पोर्ट लुईस. स्वित्झर्लंड हा देश कोणत्या खंडामध्ये आहे? तर त्याचं उत्तर आहे युरोप खंडामध्ये. प्रश्न तीनशे एक्क्याऐंशी पाहूया. इंडोनेशियाची राजधानी कोणती? तर त्याचं उत्तर आहे नुसंतारा. पाकिस्तानची राजधानी कोणती? तर त्याचं उत्तर आहे इस्लामाबाद. मूळ रेखावृत्त कोणत्या देशातून जाते? तर त्याचं उत्तर आहे इंग्लंड या देशातून. प्रश्न तीनशे चौऱ्याऐंशी पाहूया. कॅनडाची राजधानी कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे ओटावा. अझरबैजान या देशाची राजधानी कोणती? तर त्याचं उत्तर आहे बाकू. सर क्रीक खाडीचा प्रदेश कोणत्या दोन देशादरम्यान आहे? तर त्याचं उत्तर आहे भारत पाकिस्तान. प्रश्न तीनशे सत्याऐंशी पाहूया. संयुक्त राष्ट्र संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? तर त्याचं उत्तर आहे न्यूयॉर्क येथे. जगाची विभागणी एकूण किती खंडामध्ये झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे सात खंडामध्ये. जगातील सर्वात मोठा खंड कोणता? तर त्याचं उत्तर आहे आशिया. प्रश्न तीनशे नव्वद पाहूया. शास्त्रज्ञांनी दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या आठव्या खंडाचा शोध लावला? तर त्याचं उत्तर आहे झिलँडिया या खंडाचा.
प्रश्न तीनशे एक्क्याण्णव, हिऱ्याच्या खाणी कोणत्या खंडात विपुल प्रमाणात आढळतात? तर त्याचं उत्तर आहे आफ्रिका खंडात. उगवत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या राष्ट्रात संबोधले जाते? तर त्याचं उत्तर आहे जपान. प्रश्न तीनशे त्र्याण्णव पाहूया. बाल्कन प्रदेश हा कोणत्या देशाच्या साम्राज्यात मोडणारा प्रदेश आहे? तर त्याचं उत्तर आहे तुर्कस्तान. उलट्या टोपडीच्या आकाराच्या एस्किमोंच्या घराला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे इग्लू. जगात सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश कोणता? तर त्याचं उत्तर आहे भारत. दोन नंबरला आहे चीन. प्रश्न तीनशे शहाण्णव पाहूया. मरियाना गर्ता ही जगातील सर्वात खोल गर्ता कोणत्या महासागरात आहे? तर त्याचं उत्तर आहे पॅसिफिक. सहारा वाळवंट कोणत्या खंडात आहे? तर त्याचं उत्तर आहे आशिया खंडात. कलहरी वाळवंट कोणत्या खंडात आहे? तर त्याचं उत्तर आहे दक्षिण आफ्रिका येथे. प्रश्न तीनशे नव्याण्णव पाहूया. कोलोरॅडो वाळवंट कोणत्या खंडात आहे? तर त्याचं उत्तर आहे अमेरिका. तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांचे नेतृत्व कोणी केले? तर त्याचं उत्तर आहे सदाशिवराव पेशवे यांनी. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला या प्रश्नांची जर पीडीएफ हवी असेल तर आपल्या Telegram चॅनलला जॉईन करा.